आज मुलीचा हळदी कुंकू असल्यामुळे तिने काळ्या रंगाची लाल बॉर्डर असलेली साडी घातलेली होती. त्याच्यावर मोत्याचे दागिने असे घालून ती छानपैकी तयार झालेली होती. हॅलो नमस्कार. आज आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमलेलो आहे. इथं गेम्स वगैरे ठेवलेले आहेत. प्रत्येक लेडीज आपल्या परीने गेम जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. वेगवेगळे गेम्स आहे. मुलीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात तिच्या सासूबाईंनी आणि मुलीने हे गेम ठेवलेले आहे. प्रत्येकाला हौस हौशीप्रमाणे आपली आपली जागेवर उठून गेम खेळण्यासाठी येत आहे इथं. या निमित्ताने तरी बायका एकत्र येतात, एकमेकीत मिसळतात, थोडं त्यांच्या मनाला विरंगुळा होतो आणि आपले मन मोकळे होतात. आनंदाने सहभागी होत असतात त्या ह्या गोष्टींमध्ये सगळे घरातले. जे दिवसभरातला थकवा याच्यामुळं जरा कमी होऊन जातो, एक मनाला आनंद मिळतो. आता आपण हा जो गेम खेळणार आहे, कॉईन बोटावर ठेवायचा आणि त्याच्यावर काड्यापेट्या ठेवायच्या आहेत. अशाप्रमाणे हा गेम आहे. जेव्हा तुम्ही काड्या तुमची पडत नाही तेव्हा तेव्हा तुम्ही गेममध्ये आहात. जर का तुमची हातातून काडी जर पडली तर तुम्ही गेमच्या बाहेर जाल. असा हा ग्रे गेम आहे. त्याच्यामुळे जो तो आपला आपले परीने प्रयत्न करतोय हा गेम जिंकण्याचा. एका बोटावर कॉईन घेऊन तो गेम खेळायचा आहे अशा प्रकारे, आणि त्या कॉईनवर एक एक काडी ठेवायची आहे आणि काडी जेव्हा पडत नाही तेव्हा आपला हा गेम चालू असतो. काडी काड्या तुमच्या पडली खाली तर तुम्ही गेममधून बाद. अशा प्रकारचे ह्या गेमचे आयोजन केलेले आहेत.
प्रज्ञा रणभिसे अँकरिंग करत आहे. ह्या ताई स्ट्रॉने बॉल एक एक करून वाटीत टाकत आहे. आता मध्येच आपल्या मैत्रिणींचा, सख्यांचा मध्ये मस्ती करण्याचा मूड झालेला आहे. ते एकमेकींना नाचण्यासाठी फोर्स करत आहे. पुन्हा आपण गेमला सुरुवात केलेली आहे. कॉईनवर काड्या लावून गेम खेळत आहोत आपण. आता ह्या ताई विनर ठरल्या होत्या. ह्या ताईंनी एका वेळेस बारा काड्या ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे ह्या ताईंचा विनर म्हणून ह्या ताईंना घोषित करण्यात आले होते. सगळ्याच जणी त्यांना प्रोत्साहन देत आहेत. दुसरी ताई आलेली आहे त्याच गेमसाठी, कॉईनवर काड्या ठेवण्यासाठी. आता बघूया ताई किती काड्या ठेवत आहेत कॉईनवर. झालं, ताई लगेच आऊट झाल्या दोन ते तीन काड्या ठेवून. आता शेजारच्या काकू आलेल्या आहेत. काकूने डायरेक्ट चार बोटांवरच कॉईन ठेवलेला आहे. चार बोटांवर कॉईन ठेवून त्यावर काकू आपल्या काड्या ठेवत आहेत, पण त्यात पण काकूंची काडी खाली पडली. झाले, काकू त्यात.
गेम खेळून झाल्यावर आम्ही लगेच मग मुलीने हळदी कुंकवाची तयारी केली. प्रत्येक महिलेला हळदी कुंकू देऊ हळदी कुंकूचं वाण दिले. आधी हळदी कुंकू लावला. प्रत्येकीला हळदी कुंकू लावून झाल्यावर सासूबाई मदत करत होत्या मग अधूनमधूनच. नंतर एक एक फूल देण्यात आलं, नंतर हळदी कुंकू देण्यात आले. आणि तिचं हे दुसरं वर्ष असल्यामुळं तिने ह्या वर्षी बांगड्या वाटल्या होत्या, कारण मागच्या वर्षी तिचं पहिलं वर्ष होतं हळदी कुंकाचं लग्नाचं, त्यामुळं ते मागच्या वर्षी तिने हळदी कुंकू दिला होता. ह्या वर्षी ती बांगड्या देत आहे.
अशा प्रकारे तिने सगळ्यांना वाण दिलेले आहे. सगळ्यांना हळदी कुंकू देऊन झाल्यावर ज्या ज्या कोणी विनर ठरल्यात त्यांना मग सासूबाईंनी बक्षिसे दिले. गेममध्ये जो कोणी विनर होत्या त्या प्रत्येकीला सासूबाईंनी गिफ्ट दिलं. गेममध्ये विनर ठरलेल्या सख्यांना, मैत्रिणींना गिफ्ट बक्षीस देण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. मग प्रत्येक महिने खूप छान उत्साहित होऊन खेळल्या आणि उत्साहात सहभागी झाल्या.
त्या गेममधल्या विजेत्या ह्या काडीपेटीच्या माचेसमध्ये कॉईनवर ठेवल्याबद्दल प्रज्ञाने पण दिल्या बक्षीस प्रतीकीला. अशा.